नमस्कार. जगाशी प्रामाणिक राहण्यापेक्षा आधी स्वतःशी प्रामाणिक राहा. जगाशी प्रामाणिक राहण्यापेक्षा आधी स्वतःशी प्रामाणिक राहा. कामात आनंद निर्माण केला की कामात आनंद निर्माण केला की त्याचं ओझं वाटत नाही, त्याचं ओझं वाटत नाही, लक्षात ठेवा. सर्वजण सुखामागे पळतात, सर्वजण सुखामागे पळतात, पण ते जाणू शकत नाही की आनंद हा त्यांच्या पायाखालीच असतो. पण ते जाणू शकत नाही की आनंद हा त्यांच्या पायाखालीच असतो. लक्षात ठेवा. धन्यवाद.